नमस्कार मंडळी. मंडळी, एक काका आले होते आपल्याकडे, दहा बारा दिवस झाले असेल औषध घेऊन.
हा, दहा बारा दिवस झाले.
तर औषध घेतलं तुम्ही, खाल्लं आपलं औषध, त्यानंतर तुम्हाला कसा फरक जाणवतोय?
अं, मला सत्तर ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
हां.
अजून म्हटलं थोडं औषध खावावा. आता मी एक पुडी घेतलेली, एक डबी घेतलेली आहे. चांगला मला रिझल्ट थोडा सत्तर ते ऐंशी टक्के आलेला आहे रिझल्टमध्ये.
तर औषध कुठे आहे राहायला?
मी तालुका दौंड, जिल्हा पुणे, वरवंड गाव आहे माझं.
वडवणी.
तिथनं मी आ- आता श्रीरामपूरला आलेलो आहे.
औषध चांगलं आहे का आपलं?
औषध एक नंबर आहे.
फरक पडतो का पण जसं आपण लोकांना सांगतो बा व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून?
फरक नाही नाही, फरक चांगला पडलेला आहे.
हां.
फक्त वाईज तुम्ही ते पथ्य पाळले ना तर अजून तुम्हाला रिझल्ट चांगला लागेल.
चांगलं आहे ना?
हो.
फक्त पथ्यावर आहे. पथ्य जर धरले ना तुम्ही तर याच्यापेक्षा अजून चांगला रिझल्ट येतोय त्यामध्ये. तर आपण समोरच्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय बा एवढ्या एवढ्या दिवसात फरक पडतोय.
हो.
एकाच पुडीमध्ये चांगला फरक जाणवला असेल तुम्हाला?
हो, एका पुढे चांगला सा जाणवला होता.
परत काही अडचण?
पण अडचण नाही आहे काय, पण म्हटलं अजून थोडं वाईज आपलं शंभर टक्के वस्तूवर आपली एखादी पुडी खावावं.
हा हा एखादी घेतलं तर अजून म्हणजे क्लिअर होऊन जाईल मग.
हो, क्लिअर झालं.
चालतंय चालतंय, धन्यवाद हा.
धन्यवाद.